नमस्कार मित्र हो, प्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त एक अप्रतिम निबंध बघणार आहोत. मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारताचा स्वातंत्र्य दिन हा भारतीय जनतेसाठी अत्यंत अभिमानाचा आणि ऐतिहासिक दिवस आहे. दरवर्षी पंधरा ऑगस्ट रोजी संपूर्ण देशभरात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने, देशभक्तीने आणि आनंदाने साजरा केला जातो. हा दिवस आपल्या मातृभूमीला ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्य मिळाल्याचे प्रतीक आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला आणि त्यानंतर आपल्याला स्वकीय सरकार मिळाले. स्वातंत्र्य हा कोणी आपल्याला सहजासहजी दिला नाही. ब्रिटिश सत्तेपासून भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपल्या आयुष्याची आहुती दिली. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अनेक अज्ञात क्रांतिकारकांनी मोठे योगदान दिले. काहींनी अहिंसात्मक मार्गाने तर काहींनी सशस्त्र लढ्याच्या मार्गाने स्वातंत्र्यासाठी लढा दिला. महात्मा गांधींच्या सत्याग्रह आणि असहकार आंदोलनाने संपूर्ण देश एकवटला. लोकांनी ब्रिटिश सरकारच्या विरोधात आवाज उठवला, परदेशी वस्तूंचा त्याग केला, स्वदेशी वस्तू वापरल्या आणि स्वराज्याच्या दिशेने वाटचाल सुरू केली. इकडे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद फौज घेऊन ब्रिटिश सैन्याविरोधात सशस्त्र लढा दिला. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये अखेर ब्रिटिश सत्तेचा शेवट झाला आणि भारत स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य म्हणजे फक्त परकीय सत्तेपासून मुक्त होणे नव्हे, तर स्वतःच्या विचारांनी, कृतीने आणि अधिकाराने जगणे. आपल्या हक्कासोबतच आपली जबाबदारीही असते. स्वातंत्र्याचा खरा अर्थ तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा आपण देशासाठी काही देऊ शकतो. शिक्षण, स्वच्छता, प्रामाणिकपणा, स्वदेशी आणि राष्ट्रप्रेम ही आपल्या स्वतंत्रतेची खरी सजावट आहे. स्वातंत्र्य दिन म्हणजे केवळ एक सण नव्हे, तर तो त्याग, बलिदान आणि देशभक्तीचा स्मरण दिन आहे. हा दिवस आपल्याला आपल्या देशासाठी झटणाऱ्या वीरांचा सन्मान करण्याची आणि त्यांचे योगदान लक्षात ठेवण्याची संधी देतो. स्वातंत्र्य दिन आपल्याला राष्ट्रीय एकता, अखंडता आणि स्वाभिमानाचे महत्त्व समजावतो. पंधरा ऑगस्टला संपूर्ण भारतात राष्ट्रीय उत्सव साजरे होतात. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर पंतप्रधान ध्वजारोहण करतात आणि राष्ट्राला उद्देशून भाषण करतात. संपूर्ण देशभर शाळा, महाविद्यालये, सरकारी संस्था आणि विविध सामाजिक संघटनांमध्ये ध्वजारोहण, राष्ट्रगीत, सांस्कृतिक कार्यक्रम, प्रभात फेरी, देशभक्तीपर गीतगायन, नाटकं आणि स्पर्धांचे आयोजन केले जाते.
विद्यार्थी आणि नागरिक या दिवशी विविध देशभक्तीपर पोशाख, झेंडे आणि बॅजेस लावून देशप्रेम प्रकट करतात. घरावर आणि वाहनांवर तिरंगा फडकवला जातो. देशभक्तीची भावना प्रत्येकाच्या मनात असते. आपण मिळवलेले स्वातंत्र्य हे अमूल्य आहे. आपल्याला विचार स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शिक्षणाचा हक्क, मतदानाचा अधिकार आणि आपल्या अधिकारांसाठी लढण्याची मोकळीक मिळाली आहे. हे स्वातंत्र्य केवळ मिळवलेले नाही, तर टिकवण्याची जबाबदारी देखील आपली आहे. आज आपण स्वतंत्र भारतात राहतो, पण अजूनही गरिबी, बेरोजगारी, अशिक्षा, भ्रष्टाचार, सामाजिक विषमता यांसारख्या समस्या आपल्याला भेडसावत आहेत. या समस्यांवर मात करून आपण खऱ्या अर्थाने प्रगत आणि समृद्ध भारत घडवू शकतो. स्वातंत्र्य दिन आपल्याला आपल्या इतिहासाची आठवण करून देतो आणि भविष्यातील जबाबदाऱ्या जाणवून देतो. हा दिवस देशासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा देतो. आपण सर्वांनी मिळून आपल्या देशाला अधिक चांगले, सुरक्षित आणि समृद्ध बनवण्याचा संकल्प करावा. वंदे मातरम, भारत माता की जय.